नमस्कार, स्वागत आहे तुमचं Vishaldeep kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण तयार केलेली आहे अगदी गावरान पद्धतीने शेरण्याची भाजी. तुम्ही जर अशा प्रकारे शेरण्याची भाजी करसाल तर ती अजिबात कडू होत नाही आणि चवीला पण खूप छान लागते. एक वेळेस तुम्ही अशा प्रकारे चवळी आणि श शेरण्याची भाजी नक्की तयार करून बघा. मसाल्याची भाजी तुम्ही नेहमीच खाल्ली असेल, एक वेळेस अशा प्रकारे ही भाजी नक्की तयार करून बघा. ही शेरण्याची भाजी तयार करण्यासाठी लागणारे साहित्य, ह्या पाच सहा शेरण्या घेतल्या, स्वच्छ धुवून घेतल्या. आता हिवाळ्यामध्ये भरपूर प्रमाणात शेतामध्ये आपल्याला शेरण्या मिळतात. दोन चमचे शेंगदाणे, लसणाच्या दहा बारा पाकळ्या, मीठ, पाच सहा हिरव्या मिरच्या, मोहरी, जिरं, हळद आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. तिखट तुम्ही कमी जास्त करू शकता. आता तवा मी गरम करण्यासाठी ठेवला आणि एकीकडे चवळी शिजण्यासाठी ठेवलेली आहे. चवळी मी पाच ते सहा घंटे भिजत ठेवली होती. त्यानंतरही आपण पातेल्यामध्ये छान शिजवून घेणार आहोत. तुम्ही कुकरमध्ये सुद्धा शिजवून घेऊ शकता. एक शिट्टी आपल्याला फक्त चवळीची होऊ द्यायची आहे. आता तवा आपला छान तपलेला आहे, त्यावरती शेंगदाणे छान खरपूस आपल्याला भाजून घ्यायचे आहे. चवळी आपल्याला जास्त गाळ शिजू द्यायची नाही आहे. आपलं सर्व वाटण वगैरे तयार होऊस तर, शेरण्या शिजूस तर आपल्या चवळी छान शिजल्या जातात. हे बघा, शेंगदाणे छान आपले खरपूस भाजले गेलेले आहेत. आता मिक्सरच्या घेऊया. त्यानंतर हिरव्या मिरच्या हिरव्या मिरच्या आपल्याला छान भाजून घ्यायच्या आहे. आता ही मी दोघांपुरताच भाजी करत आहे, त्यामुळे दोन चमचे शेंगदाणे आणि चार पाच मिरच्या वापरलेल्या आहे. तुम्ही जास्त जणांसाठी करत असेल तर शेंगदाण्याचं आणि वाटणाचं प्रमाण जास्त घेतलं तरी चालेल. आता यामध्ये लसणाच्या पाकळ्या, बारीक चिरलेले कोथिंबीर आणि छान आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. आता शेरण्या आपण छान स्वच्छ धुवून घेतल्या होत्या, त्या अशा प्रकारे चिरायच्या आहे. शेरण्याच्या बिया मी इथे काढणार नाही आहे, यामुळे भाजी आंबट लागते, पण जर तुम्हाला जर काढायचे असेल तर काढू पण शकता. आता मी एक ग्लास पाणी गरम करण्यासाठी कढईमध्ये ठेवलं होतं, त्याला उकळी आल्यानंतर त्यामध्ये मी मीठ टाकलं आणि शेरण्या आपल्याला फक्त दोन ते तीन मिनटं यामध्ये होऊ द्यायचं आहे. तुम्ही जर अशा प्रकारे शेरण्या करसाल तर शेरण्या अजिबात कडू होत नाही.
हे बघा, छान याला आपल्याला दोन ते तीन मिनटं छान शेरण्या शिजवून घ्यायच्या आहे. चवळी पण आपल्याला छान शिजवून घ्यायची आहे. आता शेरण्या जास्त नाही, फक्त दोन तीन मिनटापर्यंत आपल्याला गरम पाण्यात होऊ द्यायच्या आहे. आता शेरण्या मी हे काढून घेत आहे आणि हे जे शेरण्याचं पाणी आहे हे आपल्याला फेकून द्यायचं आहे. आता चवळी बघू शकता तुम्ही, चवळी आपली छान शिजलेली आहे. आता आपण भाजीला फोडणी देणार आहोत. त्यासाठी मी कढईमध्ये एक चमचा तेल टाकलेला आहे. या भाजीसाठी जास्त प्रमाणात तेलही लागत नाही, खूप कमी तेलामध्ये ही भाजी तयार होते आणि अगदी चविष्टही भाजी तयार होते. तेल आपलं छान गरम झालेलं आहे. यामध्ये मी मोहरी टाकलेली आहे, अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा हळद. त्यानंतर जी शिजवलेली चवळी होती ती आपण यामध्ये टाकणार आहोत आणि शिजवलेल्या शेरण्या त्यासुद्धा आपण यामध्ये टाकणार आहोत. आता चवळी आणि शेरण्या आपल्या ऑलरेडी शिजलेल्या आहे, त्यामुळे फक्त भाजीला आपल्याला एकच उकळी येऊ द्यायची आहे. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर जे वाटण आपण मिक्सरमधून काढलं होतं ते वाटण आपण यामध्ये टाकणार आहोत आणि तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे कमी जास्त पाणी तुम्ही यामध्ये टाकू शकता. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही भाजी आपल्याला करायची नाही आहे, मीडियममध्ये आपल्याला ही भाजी करायची आहे. त्यामुळे यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे. चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. फक्त भाजीला आपल्याला एक उकळी येऊ द्यायची आहे. ही भाजी भाकरीसोबत खाण्यासाठी खूप छान लागते. तुम्ही एक वेळेस अशा प्रकारे भाजी नक्की तयार करून बघा. मसाल्याची शेरण्याची भाजी तुम्ही नेहमीच खाल्ली असेल, एक वेळेस शेंगदाण्याच्या वाटणातली सुद्धा भाजी नक्की तयार करून बघा, चवीला अप्रतिम लागते. आणि अशा प्रकारे जर तुम्ही शेरण्याची भाजी करसाल तर शेरण्या अजिबात कडू होत नाही आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच ही भाजी आवडेल. आता हिवाळ्यामध्ये भरपूर प्रमाणात शेतामध्ये आपल्याला शेरण्या अवेलेबल असतात, तर तुम्ही एक वेळेस अशा प्रकारे शेरण्याची भाजी नक्की तयार करून बघा. बघू शकता तुम्ही भाजीला कलरही खूप छान आलेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि Vishaldeep kitchen या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही यूट्यूबवरती नवीन आहोत, तर आम्हाला जास्तीत जास्त प्रमाणात आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा. एक वेळेस नक्की तुम्ही अशा प्रकारे शेरण्याची भाजी तयार करून बघा.
चवीला खूप छान लागते. हे बघा, शेरणी पण आपली छान शिजलेली आहे आणि भाजी पण आपली खूप छान तयार झालेली आहे. एक वेळेस अशा प्रकारे गावरान पद्धतीने शेरण्याची भाजी नक्की तयार करून बघा.